I A S अधिकाऱ्याच्या मुलीने केली आत्महत्या. मंत्रालय समोरच्या इमारतीवरून मारली उडी. सुसाईड नोटमध्ये धक्कादायक माहिती उघड. मुंबईत एक धक्कादायक घटना घडली आहे. एका I A S अधिकाऱ्याच्या मुलीने मंत्रालयासमोरच्या इमारतीच्या दहाव्या मजल्यावरून उडी मारत आत्महत्या केली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं, आत्महत्येचं कारण काय, जाणून घेऊयात. विकास रस्तोगी आणि त्यांच्या पत्नी राधिका रस्तोगी दोघेही उच्च शिक्षित I A S अधिकारी. विकास रस्तोगी हे उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचे सचिव आहेत. मुंबईतील मंत्रालयासमोर असलेल्या सुरुची या इमारतीत रस्तोगी दाम्पत्य राहतं. मात्र याच इमारतीच्या दहाव्या मजल्यावरून रात्री चार वाजता त्यांची मुलगी लिपी रस्तोगी हिने आत्महत्या केली. लिपी ही सव्वीस वर्षाची होती. हरियाणात एल एल बीचं शिक्षण घेत होती. आपले आई वडील एवढे हुशार, मात्र आपण शिक्षणात मागे असल्याची खंत लिपीच्या मनात सतत असायची. यामुळे लिपी ही नैराश्यात गेली होती. शिक्षणात हवी तशी प्रगतीही होत नव्हती. आई वडील इतके मोठे अधिकारी असून आपण त्यासाठी पात्र आहोत की नाही अशी भीती लिपी रस्तोगीला सतावत होती. त्यामुळे तिने आत्महत्या करण्याचा टोकाचा निर्णय घेतला, असं तिने सुसाईड नोटमध्येही लिहिलंय. मात्र माझ्या मृत्यूला कोणालाही जबाबदार धरू नये असंही लिपीने लिहिलंय. भल्या पहाटे चारच्या सुमारास ही घटना घडल्याने त्वरित लिपीला जी टी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र यावेळी तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलंय. पुढील तपास आता पोलीस करतायत. तपासांती नेमकं काय निष्पन्न होतं पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.